नमस्कार, मी nandini, nandini lifestyle vlogमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आता वाजलेले आहे सकाळचे सात. मी माझं मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे. एक तासामध्ये मी सर्व कामं कसे आवरते, स्वयंपाक, सकाळचं टिफिन, नाश्ता, म्हणजे माझ्या मुलींना स्कूलमध्ये सोडून आल्यानंतर एडिटिंग वगैरे करायची असते, व्हिडिओ वगैरे टाकायची असते आणि सगळे कामं मला आवरावे लागतात. तर मी सकाळचा स्वयंपाक आणि टिफिन कसा आवरते ते आज तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग पाहूयात. रात्रीचे कामं मी सर्व आवरून घेते. आता डोसा बॅटर बनवायला घेऊया. एक वाटी मी यामध्ये बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही जाडसर रवा पण घेऊ शकता. मिक्सरला बारीक करून घ्या. दोन चम्मच गव्हाचे पीठ आणि अर्धा वाटी दही घालणार आहे. आंबट दही घ्यायचं आणि थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी इन्स्टंट डोसा बनवत आहे. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर दहा मिनिट झाकून ठेवूया. आता उपीट बनवायला घेऊया. दोन दोन मिनिट रवा भाजून घेऊया. रवा भाजून झाल्यानंतर पॅन गरम करायला ठेवला आहे मी. तीन चम्मच तेल घालून तेल गरम झालं की यामध्ये घालणार आहोत जिरे अर्धा चम्मच, लसूण पाकळ्या. जिरे चटकले की यामध्ये घालणार आहोत चार ते पाच लसूण पाकळ्या. लसूण पाकळ्या चटकल्या की एखाद्या मिनिट परतून घेऊया. आणि आता घालणार आहोत कढीपत्त्याची पाने. कांदा घालून छान ट्रान्सफर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा छान परतून घेऊया. कांदा छान परतून झालं की यामध्ये घालणार आहोत स्वादानुसार मीठ, अर्धा चम्मच हळद. उपीटमध्ये खूप जास्त आपल्याला हळद घालायची नाही आहे. आणि टोमॅटो घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने नक्की करून पहा रव्याचा उपीट. आणि गरम पाणी घालत आहे मी एक ग्लास. झटपट बनवायचं आहे तर गरम पाणी घालायचं, म्हणजे लवकर उकळी येते. आणि झाकून ठेवूया दोन मिनिट. उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालणार आहोत रवा. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मी रोजच रोज ब्रेकफास्ट बनवत नाही, पण मी म्हटलं आज बनवूया उपीट. मुलींना पण भूक लागलेली होती सकाळी. आता व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला पाच मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनिट झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, उपीट आपला यामध्ये तयार आहे. गॅस बंद करून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. उपीट हे आपल्याला थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आहे, मग नंतरच सर्व करायचं. आता मी डिश घेतले आहेत, डिशमध्ये काढून घेऊया. माझ्या मुलींची आणि माझ्या मिस्टरांची पण आंघोळ वगैरे झालेली आहे. आता नाश्ता करायला देते मी त्यांना. या पद्धतीने माझं सकाळचं रुटीन असते. सर्व डिशमध्ये मी दोन तीन डिशमध्ये काढून घेतलं आहे. आता मेथीची भाजी बनवायला घेऊया. मी यामध्ये मेथी घेतली आहे, छान कोवळी आहे आणि स्वच्छ धुवून घेतली. माती वगैरे राहते, दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची. आता पॅन गरम झालं, मेथी छान चिरून घेतली, कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. पॅन गरम झालं की यामध्ये तीन टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम झालं की यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या जिरे घालून जिरे चटकले की यामध्ये हिरवी मिरची, ही भाजी तिखटच छान लागते. कांदा घालून कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, ट्रान्सपरंट होईपर्यंत. कांदा परतला गेला की यामध्ये घालणार आहोत हळद, स्वादानुसार मीठ, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. भाजी कोवळी असल्यामुळे ही भाजी लवकर होते झटपट. टिफिनला वगैरे मी पालेभाज्या, मेथीची भाजी वगैरे देत असते, काही नाहीतर मग सुकी कडधान्याची भाजी देत असते. टोमॅटो घालून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी खोबरे असे किसून घेतले आहेत, ओले खोबरे. आता टोमॅटो परतून झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत भाजी मेथीची. मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
आता मिक्स करून झाल्यानंतर सिंक झालेली आहे भाजी. यामध्ये घालणार आहोत खोबरे. तुम्ही शेंगदाण्याचे कूट पण घालू शकता यामध्ये, पण माझ्याकडे आता नाही आहे. मी शेंगदाणे भाजून कूट बनवून घ्यावं लागेल मला. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्रित करून घेऊया आणि पाच ते सहा मिनिटाची वाफ काढून घेऊया. पाच मिनिट झालेले आहेत. भाजी आपली अस्सी पर्सेंट शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. पिण्याचं पाणी गरम करायला ठेवलं आहे मी बाजूला आणि त्या शेगडीवर ठेवलं आहे भाजी शिजवायला. बघू शकता बॅटर छान फुललेला आहे. डोसे बनवायला घेऊया. पॅन गरम झालं की यामध्ये थोडंसं तेल लावून घ्या आणि बॅटर असं पसरवून घ्यायचं आहे आणि वरून तेल लावून दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची आणि दोन्ही बाजूने शेकून घेऊया. बाजूने शेकून घ्या. दुसरा डोसा मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. तेल लावून घ्या आणि दोन मिनिटाची वाफ काढून घ्या. या पद्धतीने तुम्ही रव्याचा डोसा, इन्स्टंट डोसा बनवू शकता. काढून घेऊया. आता सर्व डोसे आपले यामध्ये झालेले आहेत. टिफिनसाठी राहिलेले डोसे मी नंतर बनवेन. आता चपाती बनवायला घेऊ. चपातीचं पीठ मी सर्वप्रथमच मळून ठेवलं होतं. आता पंधरा मिनिट झालेले आहेत. छोटी चपाती बनवून घेते मी सर्वप्रथम लक्ष्मीला नैवेद्य देण्यासाठी. पुन्हा पुन्हा चपातीला हात लावू नये या पद्धतीने चपात्या मी अशा पातळसर बनवून घेते. तुम्हाला जाडसर पातळ कशा आवडतात तशा बनवा. टिफिनसाठी पातळसर छान वाटतात. जर तुम्हाला तेल तेल लावायचं आहे चपातीला तर तेलाच्या पण चपात्या तुम्ही बनवू शकता. पलटून मारून घेऊया. मी साध्या चपात्या बनवते टिफिनसाठी. या पद्धतीने आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे आणि आता चपाती दोन्ही बाजूने शेकून झाल्यानंतर नॅपकिनने छान चपाती फुलेपर्यंत आपल्याला शेकून घ्यायची आहे. एखादं मिनिट काढून घेऊया. आता गोळा करून छान व्यवस्थित पारी करून घ्यायची आहे दोन्ही हाताने आणि लाटून घेऊया. पलटी मारून झाल्यानंतर आपल्याला एकच बाजूने शिजू द्यायची आहे आणि पुन्हा पलटी मारून छान शिकू शेकून घ्यायची आहे, म्हणजे छान फुलून येते चपाती. साडेआठला माझ्या मुलींना सोडायला जायचं असते मला. चपात्या यामध्ये झालेल्या आहेत. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.